हॅलो एव्हरीवन, बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ओम कराओकेचा प्रोग्राम झाला, सूर तेच छेडिता. हा संपूर्ण मराठी गाण्यांचा प्रोग्राम पहिल्यांदाच केला ओम कराओकेनी. तर त्याच्यात मी आणि डॉक्टर डोईजोडे, मी म्हणजे Shubhada Phatak आणि डॉक्टर डोईजोडे यांनी धुंदी कळ्यांना हे ड्युएट गायलं. गीत आहे जगदीश खेबूडकर यांचं, संगीत आहे सुधीर फडके यांचं, स्वर आहे original song sung by आशाताई आणि बाबूजी, आणि चित्रपट आहे धाकटी बहीण आणि राग आहे यमन. बाबूजींनी यमन रागातली असंख्य गाणी केली, पण प्रत्येक गाण्याचं वैशिष्ट्य वेगळं. आणि त्यांच्या संगीताचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे बारीक बारीक हरकती. दिसायला सोपं दिसणारं गाणं, पण गायला गेल्यानंतर ॲक्च्युली कळतं की ते किती कठीण आहे गाणं. त्यामुळे त्यांची गाणी दिसायला सोपी जरी दिसली तरी गायला अत्यंत कठीण असतात आणि बारीक बारीक हरकती आणि मुरक्या खूप असतात गाण्यांमध्ये, आणि आशाताईच ते फार सुंदर प्रकारे गातात. तर आपण ऐकूया आता धुंदी कळ्यांना. Thank you.
धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना शब्दरूप आले मुक्या भावनांना.
धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना शब्दरूप आले मुक्या भावनांना. धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना.
तुझ्या जीवनी नीतीची जाग आली, माळरानिया प्रीतीची बाग आली. तुझ्या जीवनी नीतीची जाग आली, माळरानिया प्रीतीची बाग आली. सुटे आज माझ्या सुखाचा उखाणा, शब्दरूप आले मुक्या भावनांना. धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना.
तुझा शब्द की थेंब हा अमृताचा, तुझा स्पर्श की हात हा चांदण्याचा. तुझा शब्द की थेंब हा अमृताचा, तुझा स्पर्श की हात हा चांदण्याचा. उगा लाजण्याचा किती हा बहाना, शब्दरूप आले मुक्या भावनांना. धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना.
चिरंजीव होई कथा मिलनाची,
तृषा वाढते तृप्त या लोचनांची.
चिरंजीव होई कथा मिलनाची,
तृषा वाढते तृप्त या लोचनांची. युगाचे मिळावे रूप या क्षणांना, शब्दरूप आले मुक्या भावनांना. धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना. धन्यवाद.
Thank you.